आज नेहमीप्रमाणे शेताकडे निघालो. शेतावर पोहोचलो. सगळीकडे एकदा नजर टाकली आणि गड्यांसह कामाला सुरुवात केली. शेड जवळच्या प्लॉटमध्ये डाळिंबाच्या बागेला पाणी द्यायचं होतं. त्यासाठी औषध तयार केलं, ड्रीप सुरू केलं. त्याच्या पुढच्या प्लॉटमध्ये डाळिंबाच्या बागेवर फवारणी करायची होती, ती केली. आज कांद्याची पाळी होती. कांद्याला पाणी दिलं. मग ढोबळी मिरचीच्या प्लॉटवर गेलो. ती काढून पॅक करून मार्केटला पाठवली. आजचा शेतातला दिवस संपला. तो दिवस माझ्या डायरीमध्ये नोंदवला. आजच्याच नाही तर गेल्या काही वर्षातल्या प्रत्येक दिवसाच्या नोंदी माझ्या कृषी नारायण दैनंदिनीमध्ये तुम्हाला सापडतील, त्याही अगदी तपशीलवार. ही Diary माझ्यासाठी नव्हे तर महाराष्ट्रातल्या शेकडो शेतकऱ्यांसाठी वरदान ठरली आहे.
जे काय आपण खतं वापरतो त्याचं काय काय परिणाम झालं आणि झालेलं उत्पन्न आणि झालेला खर्च हे तर त्यातनं कळतंच कळतं, पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत वातावरणाच्या किंवा मारलेल्या औषधांच्या त्याच्या झालेल्या इफेक्टच्या ह्याही त्यातनं सगळ्या कळून येतात. आणि पुढच्या वर्षी जर आपण तो डाटा बघितला तर आपल्याला काय काय बदल करायला लागतील, कुठं चुकलं होतं आपलं, अशा बऱ्याच गोष्टी या डायरीतून मला समजलेल्या आहेत.
कृषी नारायण दैनंदिनी ही एक अभिनव कल्पना, खास शेती आणि शेतकऱ्याकरता बनवलेली. हवामान, पीक, अवजार, खर्च असे 14 कॉलम असणारी. शेतकऱ्याला त्याच्या शेतातला प्रत्येक दिवस सहज आणि सर्व बारकाव्यांसह नोंदवता येणारी. आज महाराष्ट्रातील 1000 शेतकरी ही Diary नित्यनेमानं लिहितात, ज्याचा उपयोग त्यांना आपल्या शेतीला व्यावसायिक रूप देण्यासाठी होतोय.
माझ्या शेतीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला या डायरीनं खूप मोठी मदत केलेली आहे. आता त्याआधी मी खतं वापरत होतो, सिंचन करत होतो, पिकं घेत होतो, श्रम करत होतो, परंतु एक व्यावसायिकपणा त्यामध्ये आला, एक नीटनेटकेपणा आला, पिकांच्या पद्धतीमध्ये बदल झाला, माझ्या खर्च करण्याच्या पद्धतीमध्ये बदल झाला आणि एकंदर माझ्या शेतीचं पूर्ण चित्र हे एक व्यावसायिक स्वरूपाचं डायरीमुळे निर्माण झालं.
ही Diary नारायणराव देशपांडे या सच्च्या शेतकऱ्याच्या आग्रहातून, निरीक्षणातून आणि अनुभवातून साकारली आहे. आटपाडी इथल्या शेती परिवार कल्याण संस्थेला ही Diary काढावीशी वाटली ती शेतीच्या भीषण परिस्थितीमुळे. शेती ऊन सावलीचा खेळ झालाय. आसमानी आणि सुलतानी संकटाचे ढग शेतीवर सतत घोंगावतायत. बाजारपेठा शेतकऱ्याला त्यांच्या तालावर नाचवतायत. या परिस्थितीत शेती हा आतबट्ट्याचा व्यवहार ही ओरड जोतो करतोय, पण तो व्यवहार आकडेवारी ताळेबंदानिशी मांडायची कुणाचीही तयारी नाही.
अहो एखाद्या अधिकारी विचार, तुम्ही शेती परवडत नाही, दाखवा तुम्ही जवळ काय आहे. तो म्हणजे दाखवा ना तुमच्याजवळ लिहिल्यावर काय, तुमचा नफा तोटा किती खर्च झाला, कोणत्या प्लाटला झाला, खुरपणी किती झाला, पाणी द्यायला किती झालं, नांगरणी किती झाला, खत किती झालं, दाखवा ना. तुम्ही मोघम म्हणू नका आम्हाला तोटा आहे तोटा आहे, प्रत्यक्ष तुम्ही मला दाखवा. का दाखवितार तुम्ही? आम्ही हे ही Diary दाखवू, पहा याच्यात 12 महिन्याचं आहे, इतकंच का नाही 8 वर्षाचं आहे त्याच्यात लिहिलं, 8 Diary देतो तुम्हाला आज, आणि पहा मग तुम्ही निर्णय घ्या आमच्याबद्दल काय घ्यायचं.
आज शेतीच्या प्रश्नावर उत्तर शोधायची इच्छा प्रत्येकालाच आहे, पण त्याला ठोस दिशा नाही हे दुर्दैव. ही दिशा गवसण्यासाठी शेतीचा हिशोब लिहिण्याची चळवळ शेती परिवार संस्थेनं सुरू केली. त्यासाठी ही Diary प्रकाशित केली, जी लिहिल्यानं शेतकऱ्याला त्याच्या शेतीचा जमाखर्च समजेल. या व्यक्तिगत फायद्यासोबत शेतीसमोरचे प्रश्न सोडवायला ही Diary महत्वाचा ऐवज ठरेल.
शेतकऱ्यांच्या आणि शेतीच्या समस्या सोडवताना त्याचा विचार तुकड्या तुकड्यांनी होतो आहे. एक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला, काही दिवस गेले की पुन्हा दुसरी समस्या उभी राहते. पीक पद्धती, शेती पद्धती, हवामान पद्धती या निहाय गावनिहाय शेतीच्या आणि शेतकऱ्यांच्या समस्या या वेगवेगळ्या आहेत. त्याचं सर्वांगीण समग्र चित्रण शासनासमोर, प्रशासनासमोर, शास्त्रज्ञांच्या समोर, समाजासमोर यावं यासाठी कृषी नारायण दैनंदिनी हा एक आधार आहे.
आज गावोगावचे शेतकरी ही Diary लिहितात. पीक, फवारणी, काढणी, खर्च अशा एक ना अनेक बाबी ठरवताना ही Diary त्यांना उपयुक्त ठरते, मार्गदर्शक ठरतीये.
मी गेली 7 वर्ष कृषी नारायण दैनंदिनी सातत्याने लिहित आहे आणि त्याच्यामध्ये हवामान नोंद हा एक विभाग आहे. तो रकाना लिहिल्यामुळं मला असा फायदा झाला की माझी बोराची बाग जी असते तर ती जानेवारी एंडच्या आसपास आम्ही त्याची छाटणी घेत असतो. तर त्यावेळेस हवामानात एक अचानकपणे मोठा बदल होतो आणि याच्या सततच्या नोंदीमुळं माझी एक गोष्ट अशी लक्षात आली, तो हवामानातला बदल झाल्यानंतर तिथून पुढं मी माझ्या बागाची छाटणी करतो, कटिंग करतो आणि पुढील बहार धरतो. तर हे मला याचा एक मोठा फायदा झाला.
या डायरीची अनेक वैशिष्ट्ये आहेत. शेतीच्या सर्व बाबी ध्यानात घेऊन ही Diary बनवली आहे. ही Diary लिहायला अतिशय सोपी आहे. कमीत कमी वेळात आपण ही Diary लिहू शकता. सातत्यानं ही Diary लिहिल्यास ती भावी पिढीलाही मार्गदर्शक ठरू शकते. या डायरीमध्ये नेहमी लागणाऱ्या माहितीखेरीज इतरही महत्त्वपूर्ण नोंदी करण्याची सोय आहे. गेली 19 वर्ष सातत्यानं प्रकाशित होणाऱ्या या डायरीचा शेतकऱ्यांना विविध प्रकारे उपयोग होतोय.
मी लिहितो.
मी लिहितो.
मी लिहितो. मी लिहितो.
मी लिहितो.
तेव्हा तुम्हीही लिहा. शेतीचा हिशोब लिहिण्याच्या चळवळीत तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. आपल्या शेतीला आधुनिक व्यावसायिक रूप द्या. आजच आपली कृषी नारायण दैनंदिनी बुक करा.